मला एकच प्रश्न विचारायचा तुम्हाला, ज्यावेळेस शेतकऱ्याला त्याच्या जमिनीची मशागत करायची त्यावेळेस काय प्रोसिजर काय?
मी तेच सांगतो, मला ह्या विषयावर प्रोसिजर त्यांनी अर्ज द्यायला पाहिजे तहसील ऑफिसला.
हा नाही प्रोसिजर नाही, मला मला तहसील ऑफिसला अर्ज द्यायला पाहिजे.
आणि ते चौकशी करून जो काही निर्णय होईल चौकशी झाल्यानंतर त्याप्रमाणे कामकाज केलं पाहिजे.
हा, नंतर चौकशी करून हा कामकाज केलं पाहिजे. कमीत कमी अर्ज तरी दिलेला पाहिजे. आपण एक एक सर्वसाधारण म्हणतो, कारण आतापर्यंत मला महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी त्याच्या शेतीची मशागत करत असताना त्याच्या शेतीच्या अवजारांवर कारवाई झाल्याची मी तरी कधी ऐकलं नाही.
पर अर्ज देऊन परवानगी घेतली.
हा, तुम्ही नक्कीच जेव्हा कुणी गौण खनिज चोरी करताय, शासनाचा महसूल बुडवताय, तुम्ही जर जमिनीतून माती काढून जर विकत असाल तर अशा लोकांवर शंभर टक्के नाही हजार टक्के कारवाई करा. परंतु जर एखादा शेतकरी तहसीलदार साहेबांना अर्ज देतोय, दहाव्या महिन्यात अर्ज दिलाय आणि आता बारावा महिना आहे, दोन महिने झाले, मग शेतकऱ्याने त्याची मशागत करायची थांबायचं का, कवर थांबायचं? आणि मग शेतकऱ्याने बाबा तू काळं का गोरं कर का नको करू, तू चोर आहे का साव आहे, हे कमीत कमी त्याला कळवा ना त्याच्या अर्जाने. दोन दोन महिने असे काय काम असतात तिथं? हा, मग एक शेतकरी तुम्हाला अर्ज देतोय, त्या अर्जावर काही कारवाई करायची नाही. आणि जर शेतकरी मग त्या शेतात काम करत असताना लगेच त्याचं अवजार जप्त करायचं. आता काल कधीपासून आहे तुम्ही इथं?
दोन वाजेपासून.
काल दुपारी दोन वाजेपासून.
हो.
बघा, हे सर्कल भाऊसाहेब आणि तलाठी दोन वाजेपासून इथं थांबून राहिले प्रांत साहेबांच्या आदेशाने. का तर ते जेसीबी म्हणजे उद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये अवजार येतील का? तो तो साहित्य घेणारा जो जेसीबी वाला, ट्रॅक्टरवाला त्याच्या शेतात काम करायला येईल का? म्हणजे आजी तिथं शेतकऱ्याची तुम्ही अशी भयान अवस्था केली का शेतकऱ्याला पंधराशे रुपयाचा महिन्याला किराणा भरायची लायकी तुम्ही ठेवली नाही, त्याच्या पिकाला हमी भाव नाही, त्याने जगायचं कसं? मग जर तो त्याची जर शेती निरुपयोगी आहे, काही ठिकाणी खड्डे दगडे, ती मशागत करायची कशी? ट्रॅक्टर, बैलगा बैल आऊत लावायचं कसं? म्हणून तो जर रीतसर तुम्हाला अर्ज देतोय का मला मशागत करायची आहे आणि मग तुम्ही त्याला परवानगी देत नाही, तर कमीत कमी तुम्ही नाकारायची तरी होती ना. त्याला दोन ओळीचं पत्र लिहायचं का तू हे असं करू शकत नाही. अडाणी माझा शेतकरी, हा इगतपुरी तालुका आदिवासी तालुका आहे, इथं अशिक्षित शेतकरी आहे, मग तुम्ही त्यांना पत्राने दोन ओळीच्या पत्राने का कळवलं नाही का तुम्ही असे आणि नंतर अशी कारवाई करायची? हा, आज एक समजा लाख दीड लाख रुपये पगाराची माणसं दोन इथं काल दोन वाजेपासून इथं बसून ठेवले, हा सुद्धा शासनाचं नुकसान आहे. म्हणजे आमच्या जनतेचंच आहे, ही जनता मालक आहे, अधिकारी पुढारी सगळे सेवक आहे, हे पब्लिक सर्वंट आहे आणि आम्ही पब्लिक आहे, म्हणजे आमचे सेवक आहे. म्हणजे तुम्ही आमचाच पैसा वाया घालवता. मग इथं यांना रीतसर अर्ज दिलाय ना. बरं, आता हे कोणता गट नंबर किती हा? दोनशे एकवीस. दोनशे एकवीस गटाचाच अर्ज आहे, तहसीलदार साहेबांना दिलेला आहे, त्याची रिसूट घेतलेली आहे. मग तुम्ही जर त्याचा उद्देश जर चुकीचा होता असं तुम्हाला वाटलं आणि जर इथं मला आता बघते, एक एक मिनिट फक्त जागेवर या, एक मिनिट या फक्त, या जागेवर या फक्त, आपण बघू या इकडे.
आपण आता इथं बघूया यांनी काय केलंय. इथून इकडे असं खोदलंय थोडं आणि इकडे ढकललंय. तुम्ही आले बंद केलं, या ना इकडे, इकडे या फक्त, इकडे या. या ना इकडे.
अरे तिथं जा जा त्यांच्यापाशी
मला सांगा, आता तुम्ही आले बंद केले, आता जेसीबी इथंच उभं आहे, इथंच उभं आहे ना? हा, काहीच केले नाही. आता मला सांगा, फक्त ही माती इथून काढली आणि इकडे ढकलली, याच्यामध्ये काय चोरी केली या शेतकऱ्यानं? खनिज चोरी काय केली मला सांगा.
मान्य आहे सर, काय मान्य आहे.
काय काय खनिज चोरी काय केली?
जे काय परिस्थिती आहे ती सरांना कळवलेली आहे, त्यावर वरिष्ठ स्तरावर निर्णय होणार आहे.
हा नाही ना, पण आज काय झालं, शेतकऱ्याचं ते अवजार इथं धरलं. आता याला हजार रुपये रोज आहे, आता शेतकऱ्यांना कुठून द्यायचा हा हजार रुपये रोज? सांगा ना मला, कुठून द्यायचा? हा, आणि वरून आहे का, वरून आता इथं जो तुम्ही तुम्ही दोन माणसं इथं महत्वाचे अधिकारी ना, अहो तुम्हाला एकच काम आहे का? तुमच्याकडे किती गाव आहे?
एकोणावीस
एकोणावीस गाव आहे. आज एकोणावीस गावांची कामं रखडली ना. आता किती वाजले? बापरे, आता बारा वाजले. काल दोन वाजेपासून आहे तुम्ही इथं, म्हणजे घरी जेवायला गेले का नाही? जेवण आलं तुम्हाला? ए शेतकऱ्यांनो, जेवायची व्यवस्था करा साहेबांची. हा, जेवणाची व्यवस्था करा. हे बा, आपण हे आपले शत्रू नाहीये. मी हे बघा, मी नेहमी सांगतो, मी कुठल्या अधिकाराच्या विरोधात नाही, मी सिस्टमच्या विरोधामध्ये आहे, सिस्टमच्या विरोधात. मला एक कळतं याच्यामध्ये का जर माननीय तहसीलदार साहेबांना जर शेतकऱ्यांनी अर्ज दिलाय की मला माझ्या एकाच गटामध्ये त्याच गटात मला मशागत करायची आहे, त्याने ट्रॅक्टरचा उल्लेख केलाय, उलट त्याने ट्रॅक्टर वापरलाही नाही. फक्त जेसीबी इथं जे उंचावर आहे त्या रस्त्याच्या लेवलला करील बिचारा, आणि ही माती तिकडे टाकली, थोडंसं अजून मशागत वाढेल त्याची. मग काय त्याचं चुकलं काय याच्यामध्ये? हा, त्याने काही गौण खनिज चोरी केली का? इथून कुठं भरून दुसरीकडे नेऊन विकलंय का? त्याने हमीपत्र दिले, त्याने लिहिलंय का मी विकणार नाही, मी ती माती कुठे देणार नाही, दुसऱ्या गटात सुद्धा नेणार नाही. हा, मग असं असताना नुसतं इथं खणून थोडं केलं, लगे कारवाई. ही कोणती कारवाई आहे? आणि मग या शेतकऱ्याला कुणी अवजार तरी देईल का? ट्रॅक्टरवाला तरी माझ्या, अरे शेतकरी गरीब आहे रे माझा शेतकरी. हा, मग त्याची असे दयनीय अवस्था करू नका, भयान एकदम निषेध. साहेब, आता हे तुम्ही वरिष्ठांना कळवलं का? इथं काही गणित खवणी खन गौण खनिज चोरी झालेली नाहीये, काही नाही. शेतकऱ्याचा सर अर्ज आहे, त्याला परवानगी द्या ना. अंबर नसेल द्यायची तर त्याला लिहा प्रेमपत्र, ए बाबा तुला आम्ही परवानगी देत नाही म्हणून लिहायला पाहिजे का नाही? कळवा पाहिजे का नाही? मग मग याच्यामध्ये काय आता हे अडवण्यात काय अर्थ आहे? का हा जेसीबी इथं थांबून ठेवलाय आणि शेतकऱ्याचं काम का अडवलंय? त्याला परवानगी द्यायला पाहिजे. हा
भाऊ वरून असाही आदेश येतोय त्यांना आता का ड्रायव्हर पोलिसांना बघितलं, पोलीस सर आले इथं, ड्रायव्हर पळून गेला.
हा हा हा
त्यांना असं वाटलं की बा मला मारतील काय होतील.
हा नाही हा
तीन दिवस झाले ड्रायव्हर आला होता, त्याच्या खिशात चावी पण गेली मशीनची, बरोबर.
हा
आता वरून सरांना असा आदेश येतोय का याला क्रेन लावा आणि उचलून न्या. आणि मी त्यांना काय बोललो, मशीन तुमच्या जवळ मिटत नाही तर मशीनला मी हात सुद्धा लावणार नाही इथं.
पण वरून वरून त्यांना आदेश असा येतो की किरण लावून उचलून न्या.
नाही काय प्रकार काय हा साहेब? ऐका मला, बरं मला एकदम प्रामाणिक सांगा. ऐका, तुम्ही माझं महाराष्ट्रभर काम बघताय, ऐका मला एक सांगा. हे बघा, याच्यामध्ये जर काही चोरी असेल ना, मी मी आल्या आल्या काय केलं माहिती का, मी प्रत्येकाला भेटलो इथं आणि मी चौकशी केली आधी, नक्की तुझा मेन उद्देश काय होता ते सांग.
साहेब, मला
मी इथे येऊन पाहणी केली ना, फक्त इथून खणलं इकडे ढकललं हो. हा, त्यांना जर कुठे ट्रॅक्टर भरून कुठे नेलं असतं ना, हा हा आणि बरं ऐका ऐका, परत अर्ज अर्ज त्याने केलाय ना, मग त्याला बरं मला एक सांगा, अर्ज आला, मी आता यांना म्हणलं तुमचं नाव काय?
नाही, या या खोदण्याविषयी काही नाही आहे साहेबांचं म्हणणं.
तुकाराम निवृत्ती
तुकाराम. मी तुम्हाला म्हणलं गणपती आहे, तुम्ही काय कराल सांगा ना. हो मी गणपत नाही, मी तुकाराम आहे. आणि तुम्ही गप राहिले तर तुम्ही तुकाराम. सर मी अर्ज करतोय, तुम्ही सांगा ना, हे बाबा तू नाही करू शकत नाही, पत्राने कळवा. कळवलं नाही याचा अर्थ दिला. आता मी मागे अनेक प्रकरणांमध्ये असं झालं तर तहसीलदार साहेब मला अनेक वेळा म्हटले त्यांनी अर्ज तरी आमच्याकडे करेल पाहिजे होता. तुम्ही या कुठं आडवणला काहीतरी कारवाई केली होती एका ट्रॅक्टरवर, त्याच शेतकऱ्याची त्याच गटात गटातून तो कुठेतरी वा वाहतूक करत होता, त्याच्या ट्रॅक्टरवर कारवाई केली होती. त्यावेळेस तहसीलदार मला म्हटले यांनी कमीत कमी एक वेळीचा अर्ज तरी करायला पाहिजे होता. मग आज अर्ज केलेला आहे, मग का शेतकऱ्यावर कारवाई होते? नाही झाली पाहिजे साहेब. का काय होतं इकडे बघ, तुम्ही समजून घ्या फक्त. हा त्यांचा हेतू जर दुष्ट असेल, वाईट असेल, मी म्हणतो एक हजार टक्के त्यांच्यावर कारवाई करा. पण जर आज मला इथं क्लिअर दिसतंय त्यांचा उद्देश जर नसता की बरं मला सांगा, चोराचे पत्र लिहून चोऱ्या करतो का? पत्र लिहून चोऱ्या करेल का मला एवढं सांगा. त्यांनी नोटीस दिलंय, पत्र दिलंय का मला परवानगी द्या सर, तर मग आता तो चोऱ्या करेल का मला एवढं सांगा. आणि जर त्याने पत्र दिलंय ना, मग हे कशासाठी सांगा ना साहेब. हा
मी काही बोलू शकत नाही साहेब.
नाही, तुम्ही वरिष्ठांना कळवा, तुम्ही वरिष्ठांना ही परिस्थिती कळवा.
वरिष्ठ वरिष्ठांना ही परिस्थिती वरिष्ठांना कळवलेली आहे, त्यावर ते निर्णय घेतील.
वरिष्ठांना म्हणजे कोणाला कळवा? तहसीलदारांना.
तहसीलदार सरांना कळवलेले आहे,
हा, बरं चालेल, तहसीलदार साहेबांशी आपण बोलू. हा
त्यांनी पंचनामा केले बघा ना पंचनामा.
काय पंचनामा काय केला तुम्ही?
सरांना पाठवलेलं आहे मी तो पंचनामा.
नाही काय पण काय पंचनामा काय केलं?
मूळ कारण काय टाकलंय त्यामध्ये?
इथं जे काय चालू आहे ही परिस्थिती तेच त्याच्यामध्ये नमूद केलेली, त्या नाली खोदले
हा इथे इथे काय आहे ते ऐका ना, पण बरं त्यांनी हे अर्ज केलं, हे नमूद केलं, हा त्यांनी रितसर परवानगी.
नमूद केलेलं आहे सगळं. हे जे अर्जदार आहे, अर्जदार कुठे आहे?
अर्जदार कुठे आता?
हा योगेश आहे गेले.
हां हां हे तुम्ही भाऊ आहे.
हा ते भावे. हा
हे अर्जाची आपण परिस्थिती त्यात नमूद केलेली आहे.
हा
त्यांचं जे काम आहे इथे नाली बुजवण्याचं तेच आपण पंचनाम्यात घेतलेले आहे. कुठे वाहतूक झालेली नाही वगैरे, आणि शेतकऱ्यावर कार्यवाही नाही असं साहेबांनी पण सांगितलेले आहे. फक्त जेसीबीला नंबर नाही त्यांचा हे होता का त्याचं तुम्ही आर टी ओकडून व्हेरिफिकेशन करून घ्या, आपण त्याच्यावर निर्णय घेऊ.
जेसीबीला नंबर आहे ना? जेसीबीला नंबर आहे ना?
बरं आता ऐका ना, त्याचा काही इथे नंबर आहे, त्या साईडनी नंबर नाही आहे.
हां हो, तो त्यावेळेस नंबर नव्हता, तो त्यावेळेस नंबर नव्हता, तो नंतर लावलेला आहे.
मग एक हा हा पुढचा नंबर नव्हता.
नाही, नंबर नव्हता
नाही नव्हता सर, नव्हता, मशीन मध्ये होता,
हा
सरांनी.
आपल्या ड्रायव्हरला माहित नव्हतं,
हो,
हा हा बरं बरं नंबर नव्हता ना, बरं बरं फक्त नंबर नाही म्हणून कारवाई
सरांनी ते बघितलं वांदे नाही. पण मग मला काय म्हणायचं,
ते बाकीचं माहिती फक्त हे नसेल होतं ते ते साहेबांचं काय असेल त्याच्यामध्ये व्हेरिफिकेशन करण्याचं, त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही.
ते जे परिस्थिती
नाही ऐका, तुम्ही
पण जर जेसीबीला नंबर
ती साहेबांना आपण मांडून दिलेली आहे.
तुम्ही नंबर नाही म्हणून ऐका ना, नंबर नाही म्हणून
नसला तर
नाही, आम्ही काही त्याच्यावर बोलू
पण
मला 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 एक
शकत नाही.
तुमचा विभाग
सांगा, नंबर नाही म्हणून आहे ना
मी
कारवाई करतो का त्यावरती असं?
तुम्ही जेसीबीवर ज्या काय कारवाई असेल ना त्या कारवाईला माझा विरोध नाही.
मी त्याच्यावर बोलू शकत नाही.
ऐका, माझा विरोध फक्त यांनी अर्ज केलाय ना, जर ते करू शकत नाही ना तर मी त्याला पत्राने कळवायचं आहे, शेतकऱ्या तू हे करू शकत नाही, खबरदार तू जर तिथं नुसता टिकाव जरी लावशील तर नाही लावणार माझा शेतकरी. पण तुम्ही पत्राने त्याला कळवलंच नाही ना, तो दोन महिने झाले तुम्हाला रिसर्च पत्राने परवानगी मागतोय, तर त्याने कवर थांबायचं. म्हणून त्याने जर केलं असेल तर त्याच्यावर कारवाई करू नका. मी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या माध्यमातून एक विनंती करतो, जिल्हाधिकारी साहेब, माझा शेतकरी आहे ना, हा आदिवासी तालुका आहे, एक तर आधीच तुम्ही त्याला जर्जर केलंय हो, या प्रकल्पात जमिनी, त्या प्रकल्पात जमिनी, धरणांमध्ये जमिनी, आता परत इकडनं तो रस्ता वाहू घातलाय. ऐकताय का तुम्ही आमचं? नाही. तुम्ही जबरदस्ती का होईना त्या जमिनी आमच्या घेऊन आणि तुमच्या मनमानी कारभारांना तुम्ही आम्हाला त्या सरकारी मूल्यानुसार पैसे देताय आणि जमिनी घेऊन राहिले, मग आम्ही जगायचं कसं सांगा ना. आणि एकीकडे तुम्ही कधी कधी म्हणता का ट्रॅक्टर घ्या, जेसीबी घ्या, जोडधंदे करा, आणि ते करायला लागलं तुम्ही अशा कारवाई करता, मग करायचं काय माझ्या शेतकऱ्यांना? शेतकऱ्याच्या पोरांनी करायचं काय? हा जेसीबी कोणाचा आहे? शेतकऱ्याच्याच पोराचा आहे, शेतकऱ्याचाच आहे. आणि मग जर उद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये असे येतील का? हा जर ते चोऱ्या करत असतील, खोटारडे असतील, त्यांच्यावर नक्की कारवाई करा. गौण खनिज जर कोणी चोरी करत असेल, उलट मी सांगतो, आम्ही अधिकाऱ्यांना सांगतो, उलट आम्ही कळवतो तुम्हाला की इकडे चोरी चालू आहे, तिकडे चोरी चालू आहे, कारवाई करा म्हणून. आम्ही अशा कारवाईच्या आड कधी येत नाही. फक्त माझा एकच या ठिकाणी प्रश्न आहे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना की या शेतकऱ्याने ह्याच गटात हेच काम करायला दोन महिन्यापूर्वी माननीय तहसीलदारांना अर्ज दिलाय की मला परवानगी द्या, मग त्याला परवानगी दिली नाही आणि आता त्याच्यावर जर कारवाई होत असेल तर हे एकदम निषेधार्ह आहे, निषेध अशा गोष्टीचा. माननीय जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही जातीने या प्रकरणामध्ये लक्ष घालून आणि या शेतकऱ्याला न्याय द्या आणि परत असं शेतकऱ्यावर अन्याय करू नका. माझी एवढी तुम्हाला विनंती.
आणि सर एक मुद्दा घ्या की वाहतूक विभागाची कामं महसूलच्या विभागाने केले, ते नंबर प्लेटचं काम हे वाहतूक विभागाचं.
नाही ठीक आहे, ते बघून आपण ते काय ना त्यांचा तो वेगळा भाग आहे, पण आता इथं हे या अर्जानुसार जर याने परवानगी मागितली हा
आता या शेतकऱ्यांचं काय म्हणणं ते ऐका ना, ते काय बोलतो शेतकरी.
काय आमचं हेच म्हणणं आहे बुवा, आम्हाला इथं परवानगी पाहिजे कामाला, आम्हाला इथं याच्याशिवाय जागाच राहिली नाही दुसरी.
समजा यांनी जमा केलं तर याचा दंडाचं हे ते कसं करायचं असं आहे ना.
आता यांनी आता आम्हाला फाशीच्या याच्यापर्यंत आणलं, पण फाशी घ्यायला लागू शकते, असं नको करायला पाहिजे त्यांनी. दुसरा पर्याय काय आमच्याकडे?
दंड भरायचं कारण द्यावं लागते ना त्याला. दंड कशाचा भरायचा?
हा ना, मग मी तेच म्हणतो ना, ते जमा करायला म्हणते म्हणले हो.
हा, दंड कशाचा भरायचा? कारण द्या तुम्ही.
तुम्ही साहेब बरं का, याच्यामध्ये योग्य निर्णय घ्या.
कारण द्या, जमा कसं करायचं ते आता
मग
निर्णय वरिष्ठ
मध्ये क्रेन
मग
स्तरावर आहे, त्यामुळे
तुम्ही ऐका
आणून उचलून नेऊ
मी काही
नाही नाही,
ना भाऊसाहेब, ऐका ना, हे
करत नाही.
कसं काय नाही ते?
बाय माझं म्हणणं आहे बघ, मी तुम्हाला माहिती आहे माझं महाराष्ट्रभर काम आहे, मी कधी चुकीच्या गोष्टीला साथ देत नाही, पण आता इथं मला जे दिसतंय ना, हा
माझ्या हातात नाही ना काही काही गोष्टी. आणि साहेबांची पण जी परिस्थिती ती साहेबांपर्यंत गेलेली आहे, त्यावर ते वरिष्ठ स्तरावर निर्णय होईल, त्यामुळे मी काही बोलत नाही.
हो तुम्ही अर्जाचा उल्लेख केला ना त्याच्यामध्ये, कारण त्यांनी रिसर्च परवानगी मागितलेली आहे, अजिबात त्याच्यामध्ये कारवाई होता कामा नये.
हो, केलेलं आहे, केलेलं आहे, केलेलं आहे, केलेलं आहे, केलेलं आहे.
ऐका ना.